नमस्कार, आठवड्यातील 3 दिवसासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या nonveg recipe ही सिरीज आपण चालू केली आहे. या सिरीजचा पहिला भाग आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. आज आपण या सिरीजचा दुसरा भाग पाहत आहोत. तर यामध्ये आपण surmai fry, paplet fry आणि kolmbi रस्सा या 3 recepi पाहणार आहोत. तर प्रथम आपण पाहत आहोत paplet fry. यासाठी मी मार्केटमधून 2 पापलेट आणले होते, ते साफ करून आणले आणि त्यांच्याकडूनच आपण ते कट्स मारून आणले. यानंतर paplet fry करण्यासाठी आपण याला प्रथम मॅरिनेट करून घेऊया. तर यासाठी आपण कोकम अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवला होता आणि त्याचं जे पाणी आहे हे आपण पापलेटला लावून घेऊया. तर कोकमऐवजी तुम्ही इथे चिंचही वापरू शकता. एक 15-20 मिनिटांनंतर आपण यासाठी मसाला तयार करूया. पापलेट आपण कोकमच्या पाण्यामध्ये एक 15 मिनिटं ठेवले होते. मसाल्यासाठी आपण इथे हिरवी मिरची, लसूण, आलं याची पेस्ट केली आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्यानंतर मालवणी मसाला, हळद, कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून हे छान मिक्स केले. तर येथे तुम्ही मालवणी मसालाऐवजी तुम्ही लाल तिखट आणि थोडासा जिरा पावडर आणि थोडा गरम मसाला वापरला तरी चालते, पण मालवणी मसाल्याने छान अशी टेस्ट येते. हे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करून हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपला हा मसाला तयार झाला आहे. आपण आता तो पापलेटला लावून घेऊया. मसाला लावताना हा पूर्ण साईडने सगळ्या व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आपण जे आडवे कट्स मारलेले असतात त्यामध्येही हा मसाला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने मसाले लावून घेऊया. मसाला लावून घेतल्यानंतर आपण एक 15 मिनिटं साईडला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर paplet fry करण्यासाठी आपण इथे घेतला आहे 1 वाटी रवा, लाल तिखट आणि थोडंसं मीठ. ते छान मिक्स करून घ्यायचे आणि तेलामध्ये थोडासा लसूण फोडणीसाठी टाकायचा, जेणेकरून आपण paplet fry करताना त्याला त्याचा स्मेल लागतो आणि त्याची टेस्ट छान लागते.
दोन्ही साईडने हलक्या हाताने असा रवा लावून घ्यायचा आणि तेलामध्ये मीडियम गॅसवर आपण paplet fry करण्यासाठी तेलामध्ये सोडूया. paplet आपण तेलामध्ये टाकल्यानंतर असे फास्ट असे बुडबुडे येतात त्याला. जेव्हा त्याचे बुडबुडे कमी होतात तेव्हा आपण त्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि तेल जास्त तापलेलं नसावं, नाहीतर मग आपला रवा जास्त जळला जातो. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली मच्छी एकदम कुरकुरीत अशी फ्राय होते. आणि जेव्हा आपला पहिला paplet आपला फ्राय करून झाला, आपण असा कडेच्या साह्याला तव्याच्या कडेला ठेवला होता की जेणेकरून त्यामधील पूर्ण तेल निथळले जाते आणि तेल त्यामधील पूर्ण निघाल्यानंतरच आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हाही आपण paplet दोन्ही साईडने कुरकुरीत असा फ्राय करून घेतला होता. चला तर मग आपली paplet fry थाळी तयार आहे. वरून थोडीशी गार्निशसाठी आपण कोथिंबीर टाकूया आणि कांदा लिंबू बरोबर सर्व करूया. वरून थोडंसं लिंबू पिळून घ्यायचे आणि भाताबरोबर, चपाती, तांदळाच्या भाकरीबरोबर छान अशी टेस्ट लागते. चला तर मग नक्की तुम्ही ट्राय करून पहा. या मग सर्वांनी टेस्ट करूया. नेक्स्ट recepi आहे आपली surmai fry. सुरमई घेताना मी शक्यतो मच्छी घेताना मार्केटमधूनच साफ करून आणते. त्यानंतर घरी आणल्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे लिंबू, हळद, मालवणी मसाला आणि लाल तिखट, आलं लसूण पेस्ट वापरली आहे. इथे आपण कोकमऐवजी लिंबू वापरणार आहोत. दोन्ही साईडने लिंबू छान असं त्याला पिळून घ्यायचे आणि दोन्ही साईडने आपण लावून घेणार आहोत. त्यानंतर यावर आपण मीठ टाकून दोन्ही साईडने मीठही लावून घ्यायचे. हळद आपण जेही मसाले यूज करतो ते दोन्ही साईडने लावून घ्यायचे, म्हणजे त्याची जी चव असते ती दोन्ही साईडला मीठ मसाले सगळे एकसारखे लागले जातात. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट लावून घ्यायची आणि मालवणी मसाला, लाल तिखट मसाला टाकून आपण हे छान त्याला मसाले लावून घ्यायचे. आता आपण paplet fry करताना हे सर्व मसाले एकत्र मिक्स केले होते, त्या पद्धतीने तुम्ही मिक्स करू शकता किंवा ह्या पद्धतीने तुम्ही असे मसाले टाकून याला सर्व व्यवस्थित असा मसाला लावून घेऊ शकता. दोन्ही साईडने आपण मसाले लावून घ्यायचे आहेत हे.
आणि मच्छी धुतल्यानंतर थोडीशी पाणी त्यातलं निथळून घ्यायचं, नाही तर मग त्यामध्ये जर पाणी राहिलं तर आपला मसाला जास्त ओलसर होतो आणि त्याला मसाला व्यवस्थित असा लागला जात नाही. तर आपण हे 15 मिनटं साईडला ठेवूया आणि यामध्ये थोडासा रवा घेऊया फ्राय करण्यासाठी आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट. जर तुम्हाला रवा आवडत नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बेसन पीठ. आणि जर रवा, तांदूळ किंवा बेसन पीठ न वापरताही मसाल्याची मच्छी ही छान फ्राय होते. तर दोन्ही साईडने रवा लावल्यानंतर ज्या बाजूच्या कडा असतात त्याही रव्यामध्ये गोल फिरवून घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. तर इथे बघा आपण मच्छी हा फ्राय करताना गॅस हा फास्ट ठेवला नाही, मीडियम फ्लेमवर ठेवला आहे आणि तेलही जास्त तापवायचं नाही आणि अगदी हळूच अशा बस आपल्या तव्याच्या साईजनुसार जेवढे त्याचे कट्स असतात, काप्स असतात, आपण ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर इथे आपल्या या तेलामध्ये 2 फ्राय अगदी परफेक्ट बसले आहेत. आणि मच्छी हा लगेच फ्राय करायचा, लगेच पलटी करायचा नाही. जेव्हा त्याचे बुडबुडे कमी होतात आणि ते थोडंसं क्रिस्पी होतो तेव्हाच आपण हा पलटी करायचा. आणि सारखे पलटी केले तर मच्छी आपला हात तुटला जातो, म्हणून सारखे सारखे त्याला पलटी करायची नाही. एक दोन ते तीन मी आपण वेळा पलटी करू शकतो. जेव्हा तुमचा फिश म्हणजे ही सुरमई जेव्हा फ्राय होते तेलामध्ये छान कुरकुरीत होते तेव्हा तव्याच्या एका साईडला अशी बाजूला करायची, म्हणजे जोपर्यंत बाकीचे आपले फिश फ्राय होतात तोपर्यंत त्यातलं तेल पूर्णपणे त्या मच्छीतलं बाहेर पडलं जाते. अशा पद्धतीने बाकीचे जे आपले सुरमई आहेत ते आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर यामध्ये 2 छोटे साईजचे होते आणि एक मोठे साईज होती, तर यामध्ये तिन्ही आपले सुरमई यामध्ये बसून गेले, म्हणून आपण तिन्ही बरोबरच ते फ्राय करणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व surmai fry करून घेतले आहेत. फ्राय करून झाल्यानंतर यावर तुम्ही थोडीशी कोथिंबीरही ॲड करू शकता, म्हणजे ते दिसायला पण छान होते दिसतात. आणि तर मस्तपैकी आपण सॅलडबरोबर सर्व करूया. तर तयार आहे आपली कुरकुरीत अशी सुरमई थाळी. तुम्हाला माझ्या recepi कशा वाटल्या आणि आपल्या recepi आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वरून थोडंसं लिंबू पिळून अगदी मस्त अशी सॅलडबरोबर आपण टेस्ट करूया. चला तुम्ही पण माझ्याबरोबर नक्की टेस्ट करा आणि या पद्धतीने नक्की घरात बनवून पहा, खूप छान अशी टेस्ट लागते.
नेक्स्ट recepi आहे आपली kolmbi रस्सा. kolmbi रस्सा हा आपण ही ओली kolmbi आहे जी आपण मार्केटमधून साफ करून आणली होती. पण मार्केटमधून साफ करून जरी आणली तर असेल तर जो काळा धागा असतो त्यामध्ये ते काढून देत नाही. घरी आणल्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची 2 ते 3 वेळा आणि मग त्यामधील तो धागा काढून परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर मॅरिनेट करण्यासाठी आपण यामध्ये हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ, मालवणी मसाला आणि लाल तिखट. तर तुम्ही म्हणताल इथे सर्व मालवणी मसालाच वापरला आहे, तर मच्छीसाठी शक्यतो मालवणी मसालाच वापरला जातो, जेणेकरून मच्छीला छान अशी टेस्ट येते. यामध्ये आपण एक लिंबू पिळून घेतला आहे आणि मच्छीसाठी कोकम, चिंच किंवा लिंबू या तिन्हीपैकी तुम्ही कोणतेही एक वापरू शकता. मॅरिनेट करण्यासाठी आपण झाकण ठेवले आणि त्यासाठी मसाला वापरून घेतला. यामध्ये धनं, खोबरं आणि कोथिंबीर, हिरव्या मिरचीचं वाटण केले. तर येथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा खव घेऊ शकता, याने मच्छीला खूप छान अशी टेस्ट येते. हे वाटलेलं वाटण आपण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून झाल्यानंतर मॅरिनेट केलेली kolmbi यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. हा मसाला चांगला परतेपर्यंत मिक्स करायचा आहे, कारण आपण हे कच्चं वाटण वाटलेलं असतं, म्हणजे खोबरं वगैरे हे भाजून घेतलेलं नसतं. म्हणजे आपल्या मसाला छान असं तेल सुटलं की म्हणजेच आपला हा मसाला परफेक्ट भाजला गेला आहे आणि मग त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी ॲड करायचे. तर मॅरिनेट करताना आपण सर्व मसाले घातले होते, त्यामुळे यामध्ये आपण कोणताच मसाला घातला नाही नंतर कढईमध्ये kolmbi टाकल्यानंतर. त्यानंतर झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटांमध्ये छान अशी kolmbi शिजली जाते आणि kolmbi शिजल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटोचे काप्स. हे टोमॅटोचे काप्स घातल्यानंतर ते जास्त शिजवून घ्यायचे नाही, थोडेसे ते उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक थोडासा चिंचेचा कोळ घालायचा, जेणेकरून आपल्या भाजीला आंबट तिखट अशी छान चव येते. एक 5 मिनटं झाकण ठेवून छान उकळी घ्यायची परत एकदा. जास्त वेळ तुम्ही जर उकळलं तर ती भाजी म्हणजे जो कोळंबीचा रस्सा आहे तो आंबट लागतो, म्हणून चिंचेचा कोळ आणि टोमॅटो टाकल्यानंतर एक 5 मिनटंच तिला उकळून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. चला तर मग आपला तयार आहे kolmbi रस्सा. तर kolmbi रस्सा हा भाताबरोबर खूप छान लागतो, म्हणजे तुम्ही अगदी भाकरी चपाती नाही केली आणि भाताबरोबर जरी खाल्ली तर खूप छान टेस्टी लागते. यासाठी भाताबरोबर खाण्यासाठी हा रस्सा आपण थोडासा पातळच ठेवावा, दाटसर ग्रेव्ही असेल तर तो भाताबरोबर छान लागतो म्हणायला, पण आपण या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते. आणि तुम्हाला माझ्या recepi कशा वाटल्या नक्की सांगा आणि nonveg सिरीजमधील पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.